भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आला भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने कार्यक्रम सुरू झालेला आहे तो भेसळीचा कार्यक्रम तुला मान्य आहे का ए, जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली यांनी स्वतांड माजवलेलं आहे जे हिंदुत्व माझं नाही माझं हिंदुत्व वेगळं आहे काल पर्वाकडे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार नागपूर नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेली आता ते भाषा मी पण ऐकल नाहीये पण हे जे बाजार मुलगे आपल्या ताचे खाली घ्यायचे त्याला कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा विरांचा महाराष्ट्र आहे हा आता जास्त काही बोलत काय चव्हायला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफात अडकणाऱ्या सगळ्यांना आता बोललो सर्व सवेत काय बोलला पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे पण काल जे बाजार बोलणे हा सर्व मी मुद्दामून वापरतोय फोन तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल मला वाटतं नागपूरला येऊन गेला नागपूरला येऊन गेला हा बाजार बोलणार आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरे ना खतम करा पवार साहेबांना खतम करा हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो तुमचा टाकतोय आणि करून वाणी कुटुंबियाला धन्यवाद देतो की साहेब आज आपल्या पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंब शिवसेनेसोबत राहिलेले त्यांना मी खास धन्यवाद देतो आणि ज्या वाणीसाहेबांनी पदाचा मोठेपणा दाखल होता गेल्या वेळेला सुद्धा मी वाणी साहेबांना सांगा घातला होता की साहेब आपण हक्क ठर आहात आपण तिकडे उमेदवार म्हणून उभे राहू मला म्हणाय की उद्योग आता खूप जरा नवीन माणसाला पुढे आता त्यांना काय कल्पना की असा गेल तर या गटाली काढून पुन्हा आपली निष्ठा झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा भटपावा मी तुमच्याकडनं तुमच्यावरती मी जबाबदारी देतो पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मला वाटतं वैजापूरला मी येईनच पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती घेतो